ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
आमदार विश्वजीत कदम यांच्या प्रयत्नातून संतगावसाठी एकोणऐंशी लाखांचा निधी, विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन. संतगाव येथे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेला एकूण एकोणऐंशी लाख तेवीस हजार रुपये रकमेचा विकास कामांचा भूमिपूजन व उद्घाटन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यामध्ये पलूस तालुक्यातील अंकलखोप ते वैभवनगर ते राडेवाडी रस्ता सुधारणा करण्यासाठी जिल्हा नियोजन समिती योजना तेहतीस लाख, जलजीवन योजनेअंतर्गत संतगाव पाणीपुरवठा योजनेसाठी बावीस पॉईंट सहासष्ट लाख निधी, तसेच पलूस तालुक्यातील राडेवाडी औदुंबर मार्ग रस्ता रस्ता सुधारणा करण्यासाठी जिल्हा नियोजन समिती योजना पंधरा लाख निधी, संतगाव ग्रामपंचायतच्या मालकीच्या जागेतील सभामंडपाची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी आमदार फंडातून सात लाख, लक्ष्मण पवार ते मोहन सावंत घर बंदिस्त गटर करण्यासाठी पंधरावा वित्त आयोगमधून एक कोटी सत्तावन्न लाख आदी सर्व कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले. यावेळी संतगाव येथील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी तसेच संतगाव व परिसरातील काँग्रेसचे ज्येष्ठ व युवक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.